वनामध्ये असताना द्रौपदीनं व्रत केलं. एका महिन्याचा विषय सांगत होतो मी. महिन्याचं व्रत केलं आणि सांगितलं माझ्या उद्या व्रताच्या सांगतेला माझे पती माझे भाऊ यावा, भाऊ यावा. ठरलं मग. रात्री धर्मराजानं उद्याच्या कार्यक्रमाची कामं वाटून दिली. आता पाच भाऊ आहेत, पत्नी आहे द्रौपदीची इच्छा, माझा भाऊ आला पाहिजे माझ्या उद्याच्या कार्यक्रमाला. ठरलं मग. हा म्हणले धर्मराजाने काम वाटून दिले. हे बघ नकुल, तू सगळी यज्ञाची सामग्री गोळा कर. सहदेव, तू सगळ्या ब्राह्मणाला बोलून आण. हो अर्जुन, तू सगळ्या साधू संताला आमंत्रण देऊन भोजनाची व्यवस्था सगळी तू पाहिजे. हो सगळ्याला काम वाटून. आणि भीमा, हे भीमा, तुझ्यावर एक जिम्मेदारी. द्रौपदी म्हणते माझा भाऊ आला पाहिजे, तुझ्या एकच काम, उद्या पहाटे लवकर उठायचं, द्वारकेला जायचं आणि भगवंताला घेऊन इथं वेळेत यायचं. तुला एवढंच काम, बाकीचे सगळे काम वाटून दिले. सकाळी धर्मराज साडेतीन वाजता ब्रह्ममुहूर्तावर उठले आणि पहिल्यांदा भीमाला उठवलं. भीमा उठ बाबू, तुला लांब जायचं, हो द्वारकेला जायचंय, देवाला घेऊन वेळेत यायचंय, भीमा उठ. भीम म्हणला, देवा दादा माझं मग काम मी बघतो, तुम्ही तुमचे काम, माझं काम वाटून दिले, जिम्मेदारी दिली तुम्ही रात्री, मी माझी पूर्ण करतो. बरं ठीक आहे. धर्मराज उठले, आंघोळीला गंगेवर गेले, आंघोळ करून आले. हो आता पाच वाजले, सगळे उरकायला तिकून पाच वाजता सगळे उरकून आले, स्नान संध्या. आणि पाच वाजता आले तरी भीम झोपलेलाच होता. साडेतीन वाजता भीम उठवला, पाच वाजता झोपलेलाच होता. अरे भीमा उठ ना, तुला लांब जायचंय, द्वारकेला जायचंय, कधी येणार, काय होणार, लवकर जा, उठ. हो म्हणलं, हे बघा दादा, मला परत परत काही काम सांगू नका, मला काम तुम्ही वाटून दिले ना, वेळेत फक्त द्वारकेचा देव इथं आणायचा आहे, म्हणजे एवढंच काम आहे तुझ्यावर. म्हणजे मग तुम्ही तुमचे कामं करा. हो ठीक आहे. हो बरं, त्या भीमदादाला लय जास्त म्हणजे असं खाऊन जमत बी नव्हतं, अवघड दादा होता लय. हो भीम दादा, हो गणेश दादा नाही बरं का, भीम दादा. हा म्हणले भीम दादा, हो बरं, भीम दादा म्हणजे सामान्य गोष्ट नाही. हो दादा म्हणजे काय साधा होता भीम दादा. हो ताकद बी आडमाप, हो आणि गडी बी आडमुठा भीम दादा. हो म्हणजे याला जास्त घांडाळून काही उपयोग नाही. म्हणले जाई काम कर. हो म्हणले वेळेत फक्त मला इथं देव पाहिजे धर्माला. ठीक आहे. हो महाराज भीम काय उठाना, सूर्य उगून आला तरी बरेच भीम झोपलेले असतील महाराज. किती उठवा, अलाराम लावा, हलून तरी उठतच नाही. हो म्हातारी बडबड करते सकाळी, उठणार, डवकीला जायचं, डबा घेऊन शेतात जायचं, उठतच नाही. हो महाराज भीम झोपलेला. सात वाजता भीम उठला, नदीवर गेला आंघोळीला, गंगेवर गेला, हातपाय घासून आंघोळ चालली भीमाची. धोतर वाळीलं, केस वाळले, नाहूनच केसासकट आंघोळ केली. <laughs> मला माझ्यावर काम एकच जिम्मेदारी, फक्त देवाला आणायचं. हो घासून घुसून अंग घासून साडे अकरा वाजता भीम, साडे अकरा वाजता, बाराला पंक्ती बसायच्या, साडे अकरा वाजता खांद्यावर धोतर टाकून केस झटकीत झटकीत आला, वाळून वाळून. अरे म्हणजे भीमा तू इथंच, आणि देव देव कधी येणार, काय प्रकार काय हा? म्हणले माझ्याकडे काम एकच आहे, फक्त तुमचा देव वेळेवर एवढंच, माझं दुसरं काय काम, तेवढंच काम. हो लक्षच नाही दिलं धर्मराजाने भीमाकडे. यज्ञाची पूर्णाहुती झाली, स्वयंपाक तयार झाला, साधू संत सगळे आले, ब्राह्मण मंडळी आले. आणि मग धर्मराजाने भीमाला एकच, भीमा बसवायची का पंगत? आम्हाला देव वेळेत पाहिजे, देव, आम्हाला दुसरं काय पाहिजे नाही, देव पाहिजे. म्हणजे काही अडचण नाही, पूर्णाहुती करा, पंक्ती बसवा, बसवा पंक्ती, स्वयंपाक वाढा, स्वयंपाक बी वाढला, पंक्ती. मग धर्मराज म्हणजे आता देव कुठे सांग, कुठे आहे देव? हा, तू तिथंच देव कुठे आहे? हा, रात्री मेसेज केला काय नेमका प्रकार काय, कुठे आहे देव? आपल्या देवाऱ्यातला देव थोडा मांडायचा रंगनात लंगडा असून मूर्तिमंत द्वारिकेचा देव इथं पाहिजे. विश्वास पा भीमाचा किती आहे. म्हणजे देवा काळजी करू नका, देव आलेत, आले म्हणून समजा. हो, भीमाशी पटांगणामध्ये आले. हो, भीमाशी पटांगणामध्ये आल्याच्या नंतर हो भीमाच्या हातात गदा. हो, गदा बी सामान्य नाही, खूप मोठी गदा. हो, आता भीमाची एवढं सामर्थ्य आहे, भीम एवढा बलवान आहे, मग त्या भीमाची गदा म्हणजे काय अशी छटाकन आत पाव थोडी होती. हो, आताची पैलवान केसरी ती गदा मिळते अर्धा किलोची गदा. हो महाराज, भीमाची ताकद एवढी होती तर त्याच्या पद्धतीने त्याची गदा होती. तुम तुम्हाला माहित नसेल, भीमाची ताकद सरस्वती उगम आहे. हो, त्या नदीवरती महाराज गंगेवर अशी पलीकडे चालले होते पांडव. हो, आणि एक शिळाच उचलली भीमानं. काय उचलली? एक शिळा, शिळा उचलली त्या नदीवर मांडली. आज मी महाराज पलीकडे जायचं असेल तर त्या शिळावरूनच जावं लागतं. लोकांनी बघून आलं तर पहा, बद्री केदारला ती सीमा आहे, बद्रीनारायणाला सरस्वतीचा उगम आहे, त्याच्यावरती मांडली. भीमाचं बल किती होतं पहा. टनावरची गदा, टनावर जिचं वजन आहे त्या भीमाचं गदेचं. भीमाशी पटांगणात आले. हो, पटांगणात आले, हातातली गदा गरगर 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 अशी जोरात फिरवली, जोरात फिरवली, उंच आकाशामध्ये गदा फेकली, उंच आकाशात गदा फेकली, दिशेनाशी झाली. हो, काही मिनिटांना गदा खाली आली. हो, अंकुशदार टोक असं खालच्या बाजूला आहे. आणि भीमानं भगवंताचं स्मरण केलं आणि गदा येणार आणि भीमाच्या डोक्यात पडेल असा भीम उभा राहिला आणि द्वारकेच्या भगवंताचं स्मरण केलं. एकदम वेगानं गदा आली आणि भीमाच्या डोक्यात पडणार इतक्यात द्वारकेचे देव प्रगट झाले आणि भीमाच्या डोक्यावरची गदा वरच पकडली. काय विश्वास माय बाप, किती विश्वास, एवढा मोठा विश्वास. गदा पकडली भीमानं, भगवंतानं. इतका राग आला भगवंताला, इतका राग आला. म्हणजे भीम्या तोया कशाने हाणू म्हणले तुला, कशाने हाणू म्हणले तुला, हे असला आडमुठपणा करतो, आडमुठपणा काय म्हणला जेवायचं आमंत्रण तुझ्या बापा दिलं का म्हणजे जेवायचं, माहिती असं जेवायचं आमंत्रण, हा असला आडमुठपणा करतो. पण त्यावेळेस भीम जे बोलले ते ऐका. भीम म्हणतात, देवा हा विश्वास आहे, ही गदा माझ्या डोक्यात पडू देणार नाही, हा देवावरचा विश्वास आहे.
सकळ.